उच्च उच्चभ्रू स्थिती म्हणजे किंवा आपण म्हणतो हाय फाय सोसायटी, त्या मुलांमध्ये देखील हे ड्रग्स ॲडिक्शनचं प्रमाण जास्त आहे.
मला असं वाटतं की सगळीकडे सेमच आहे, कारण सगळ्यांचे प्रॉब्लेम्स वेगळे वेगळे असतात आणि हा जो प्रॉब्लेम आहे तो डिस्क्रिमिनेटला काय म्हणतात मला?
विस्तृत.
हा.
विस्तृत.
म्हणजे हे नाही करत, डिस्क्रिमिनेट नाही करत की बॅकग्राऊंड काय
You mean to say differentiate नाही करू शकत.
डिस्क्रिमिनेट की कोणत्या घरातून आला आहे, काय आहे. तो मानसिक आजार आहे आणि एक म्हणजे आपण म्हणतो की कधी कधी आपल्याला असं वाटतं की हा एवढाच प्रॉब्लेम आहे. आपल्याला कळत नाही की त्या माणसासाठी तो प्रॉब्लेम खूप मोठा असू शकतो. म्हणून हे एक वेगळं दृष्टिकोन त्या माणसाच्या दृष्टिकोनाने आपण बघायला पाहिजे, कारण आपल्याला वाटतं की आपण सक्षम असतो, आपण नॉर्मल आपल्याला वाटतं, पण त्या माणसासाठी तो किती सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यासाठी तो प्रॉब्लेम किती मोठा आहे, ते नाही कळत आपल्याला.
म्हणजे घरातलं बॅकग्राऊंड किंवा आजूबाजूचे जे रहिवासी आहेत त्यांचा असा काही त्यामध्ये फारसा वाटत असं तुम्हाला यावर काही मत मांडायचंय का?
नक्कीच. तुम्ही जो प्रश्न विचारला की मॅडमांनी खूप छान तर उत्तर दिलेच आहे. सर्वात महत्वाचं की कोण कोण कोणत्या घरामधून आलाय, कोण झोपडपट्टीत राहत आहे, कोण मध्यमवर्गीय आहे किंवा कोण अतिश्रीमंत आहे, हा आपण वेगवेगळेपणा नाही करू शकत. सर्वात महत्वाचं इथं सगळ्यात, मी आता सध्याला ठाणे मेंटल हॉस्पिटलमध्ये काम करतो. 2500 पेक्षा जास्त मानसिक आजारी व्यक्तींना केसेस माझ्या ऑफिशियली झालेले आहेत. तर कोण गरीब आहे, कोण श्रीमंत आहे, हे काहीही होत नाही. तर सर्वात महत्वाचं की तुम्ही बाहेर पडल्यानंतर तुमच्या घराच्या बाजूला सिगरेट मिळते का, तंबाखू मिळते का, दारू मिळते का, हे गरजेचं आहे. आता झोपडपट्टी
म्हणजे आपल्या समाजामध्ये जो हा भ्रम आहे की जनरली झोपडपट्टीत राहणारी मुलं, ती रेल्वेच्या पटरीच्या बाहेर जी मुलं तिथे जास्त, म्हणजे हे मोस्टली सगळ्यांची मिसकन्सेप्शन आहे.
नाही. एक परसेप्शन आहे, परसेप्शन आहे, ते चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
सगळ्यात महत्वाचं एक लक्षात ठेवा की चिखलामध्ये पण कमळ फुलू शकतं.
परफेक्ट.
तसं झोपडपट्टीमध्ये पण चांगली कला येऊ शकते. ओके. आणि आणखीन एक पाहिलं की आता वेगवेगळे, सॉरी टू से की झोमॅटो, स्विगी वगैरे वगैरे आलेलं आहे सगळ्यांच्यापर्यंत आणि ते ॲप वगैरे आलेले आहेत. ज्या वेळेला ॲपवरून मुलं थम्सअप वगैरे मागवतात, त्यावेळेला त्याला फोन करून सांगतात, येताना ना रे सिगरेट घेऊन ये.
हो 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 खरं.
हे मागवतात हे आपल्याला माहीत नाही आणि आपल्याला वाटतं काय खाली आलेलं आहे कोणतरी आणि काहीतरी थम्सअपचं पॅकेट वगैरे तो देऊन जात आहे. तर थम्सअप वगैरे त्यामध्ये नसतं, तर थम्सअप असते, अजून काय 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 प्रकार त्यामध्ये सुद्धा असण्याची शक्यता असते. फक्त एवढंच की ते अपार्टमेंटमध्ये राहत आहेत, खूप मोठ्या अपार्टमेंटमध्ये राहत आहेत आणि त्यांच्याकडे काहीतरी पार्सल आलेलं आहे, मग ती दारू का नसू नये, ते सुद्धा असू शकतं.
म्हणजे जसं आपण म्हणतो की गुन्हेगाराचं डोकं खूप शार्प असतं, पुढे असतं, तसंच हे व्यसनाधीनता करणारी जी मंडळी असते त्यांना आपलं व्यसन पूर्ण कसं करता येईल त्यासाठी त्यांचं डोकं अजून चार पावलं पुढे चालवत असतं.
पुढं पुढं आणि तुम्ही जो चार पावलं पुढे जात. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही जो प्रश्न केला की कोणत्यामध्ये जास्त आहे, सोपं याचं उत्तर देतो, जिथे अवेलेबिलिटी आहे म्हणजे जिथं ती लवकरात लवकर मिळतं तिथे व्यसनाधीनता जास्त वाढते.
बरोबर. आणि म्हणूनच मला वाटतं की जे आपले भारताचे दुश्मन आहेत ते असं म्हणतात की जर भारताला नष्ट करायचं असेल तर आधी तिची तरुण पिढी नष्ट करा, आणि म्हणून शाळा कॉलेजेसच्या बाहेर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये व्यसन केलं जातं आणि विकलंही जातं. सो माझा पुढचा प्रश्न विष्णू माने सर तुम्हाला असा आहे की व्यसनाधीनतेला अधिक प्रमाणामध्ये तरुण मंडळी का बळी पडत आहे?
येस.
जसं मी हे एक कारण सांगितलं की भारताला जर नष्ट करायचं असेल तर आधी त्याच्या तरुण पिढीवर वार करा, म्हणजे त्याला व्यसनाधीन करा. पण
व्हायरॅलिटी म्हणजे उदाहरणार्थ एखादी गोष्ट वारंवार त्या तरुण पिढीला दाखवली जाते, मग ते सोशल मीडिया असो किंवा अन्य, जसं आपण म्हणतो डिस्प्लेज, शाळा कॉलेजच्या आजूबाजूला जर काही डिस्प्ले अवेलेबल असतील, रोडला डिस्प्ले अवेलेबल असतील, टीव्हीवरती जर का अशा प्रकारच्या काही जाहिराती दिसत असतील तर त्याचं अट्रॅक्शन तिकडे वाढणार आहे. आणि सोशल मीडियाला आजची ही पिढी जास्त कनेक्टेड आहे आणि त्यामुळे इझी वे आहे की इमिडिएटली मुलांना डायव्हर्ट करता येणं शक्य आहे. जसं एखादा अतिरेकी घडवला जातो, सायकोलॉजिकल त्याच्यावरती जे काही बंबार्डिंग केले जातात, त्याला जे दाखवलं जातं तसाच तो बनतो. त्यामुळे आजच्या तरुण पिढीला हे दाखवलं जात आहे. ज्या पद्धतीनं आज म्हणजे पब्स असतील किंवा अजून जे काही कल्चर बदलत आहे, हे बदलतं कल्चर ह्या तरुण पिढीकडे सर्वात आधी पोहोचतंय आणि त्यांना ते नकळतपणे तिकडे मग अट्रॅक्ट केलं जातं. इव्हन आपलं मूवीज, बऱ्याचशा मूवीजमध्ये जे काही थ्रिल किंवा एन्जॉयमेंट ह्या ज्या गोष्टी आज सीन्सच्या माध्यमातून दाखवल्या जातात, म्हणजे बर्थडे पार्टी आहे तर इनडायरेक्टली डायरेक्टली त्या आजच्या तरुण मुलाला मुलीला प्रोग्राम केलं गेलेलं आहे मूवीजच्या माध्यमातून किंवा सीन्सच्या माध्यमातून की बर्थडे पार्टी आहे म्हणजे काहीतरी केलं पाहिजे, सॅड मुवमेंट आहे, काहीतरी दुःख आहे म्हणजे काहीतरी केलं पाहिजे.
मला वाटतं थ्रिल.
सो हे अँकर्स इनडायरेक्टली सबकॉन्शियस माइंडला बिलीफ म्हणून पेरले गेलेले आहेत. त्यामुळे इमिडिएटली अशी काही सिच्युएशन आल्या, ओकेजन्स आले की ते ट्रिगर होतात आणि आपल्यालाही तसं करायचं आहे अशा पद्धतीने कुठेतरी.
कारण तरुण पिढी जी आहे, म्हणजे जेवढं मी महाराष्ट्रामध्ये वावरते आणि जेवढं मी समुपदेशन केलेलं आहे शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये, माझ्या हे स्वतःच्या निदर्शनास आलेलं आहे की तरुण पिढी खूप जास्त अट्रॅक्ट होते आउट ऑफ थ्रिल म्हणा, आउट ऑफ क्युरिओसिटी म्हणा, आउट ऑफ फॅशन. आणि कधी कधी पिअर ग्रुप जो असतो, मला वाटतं की पिअर ग्रुप, कारण मी स्वतः सायकोलॉजिस्ट असल्यामुळे ह्या गोष्टी I think you will all agree जे आपण आज अवेअरनेस करतो आहोत, पिअर प्रेशर खूप असतो.
येस
अरे यार करके देख, am I right?
Yes, exactly.
अरे करके देख, बहुत मजा आता है, अरे तू नहीं करेगा क्या, त्यांच्या भाषेत CHU, असे शब्द वापरले जातात. मॅडमला काहीतरी बोलायचंय.
आणि नुसतं तरुण नाही, पण आपण आता खूप अपकमिंग आहे की बायकांना पण असं वाटतं की जे पुरुष करू शकतात ते मी पण करू शकते. तर हे ॲडिक्शनचं प्रमाण बायकांमध्ये, फिमेल्समध्ये पण वाढलं आहे. आणि ते अगदी म्हणजे फेमिनिझमच्या नावाखाली की पुरुष करू शकतात तर आम्ही का नाही करू शकत, असं खूप आहे.
हम किसी से कम नहीं, हम किसी से कम नहीं.
आणि ते अगदी चुकीचं आहे की ते जे डिफरन्स आहे मेल आणि फिमेलमध्ये त्याचा रिस्पेक्ट झालाच पाहिजे. पण आम्ही पण करून दाखवतो म्हणून शिव्या देणं, दारू पिणं, ॲडिक्शन्सकडे जाणं, स्मोकिंग झालं
स्मोकिंग तर खूप कॉमन झालंय, म्हणजे ऑफिसच्या ब्रेकमध्ये इव्हन आपण सगळेच बघतो, इव्हन फिमेल्स चेन स्मोकर्स आणि स्मोकर झालेले आहेत.
म्हणून. हां, सो हे ॲडिक्शन आधी नव्हतं, ते आता वाढलं आहे फिमेल्समध्ये.
सर, माझा नेक्स्ट प्रश्न तुम्हाला आहे की समाजामध्ये वावरताना सर, व्यसनाधीनता आणि गुन्हेगारी ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत का, किंवा यांचा परस्पर काही संबंध आहे का, व्यसनाधीनता आणि गुन्हेगारी?
कसं आहे, व्यसनाधीनता झाली की बऱ्याच वेळा आर्थिक संकट पण येतात लोकांना, म्हणजे त्यांना उपलब्ध होत नाही पैसा व्यसनासाठी, मग ते कधी कधी घरात चोरी करणं किंवा काय अशा पद्धतीने पण केलं जातं. बरेच चोर सुद्धा रेग्युलर जी चोरी करतात ते सुद्धा चोरी करून पुन्हा आपलं दारिद्र्य किंवा आपले काय म्हणतात बकासपणा जो मनातला आहे तो घालवण्यासाठी पुन्हा व्यसन करत राहतात. म्हणजे ती सायकल राहते, सायकल सुरू असते.
ही चेन सुरू असते, येस, सायकल सुरू असते.
आणि काय म्हणतात त्याला, गुन्हेगारी आणि व्यसनाधीनता ही एकमेकाला जोडलेली आहे. पण प्रत्येक वेळी जो व्यसनाधीन व्यक्ती असेल तो गुन्हेगारच असेल अशातला भाग नाही आहे. वेगवेगळ्या स्तरातले वेगवेगळ्या विचारसरणीची मंडळी व्यसनाधीन होऊ शकतात. तसं काही असा नियम नाही की तो गुन्हेगारच असेल असं काही नाही,
म्हणजे प्रत्येक गुन्हेगार हा व्यसनाधीन नसू शकतो आणि प्रत्येक व्यसनाधीन हा गुन्हेगार असेलच याची गॅरंटी नाही. पण मॅक्झिमम जेव्हा नशा केली जाते त्या नशेच्या धुंदीमध्ये त्यांच्याकडून नको असताना देखील कृत्य, नको असलेली कृत्य घडून जातात मला वाटतं.
ते मात्र होऊ शकते.
आणि तो गुन्हेगार नसताना केवळ त्याने व्यसन केलं, नशा केली, त्याच्या ओघामध्ये त्याच्याकडनं ते कृत्य घडतं आणि तो गुन्हेगारीला बळी पडतो. तुम्हाला काही यावर बोलायचं असेल तर बोलू शकता. Yes sir. कारण की गुन्हेगारी सध्या जी आहे, रेप केसेस ज्या वाढल्या आहेत, तरुण मुलं अगदी नको नको त्या गोष्टी करत आहेत ओनली because त्यांनी नशा केलेली असते आणि त्या नशेच्या नादात त्यांना कळत नाही की आपण काय करतो आहोत.
व्यसन आणि गुन्हेगारी ह्या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत.
गुन्हेगार, जसं सूर्यवंशी सरांनी सांगितले की गुन्हेगार हा व्यसनी असेलच असं नाही आणि प्रत्येक व्यसनी हा गुन्हेगार असेल असं नाही आहे. गुन्हेगारी हा आता पार्ट वेगळा आहे आणि त्याचा रूट पण वेगळा आहे. व्यसन हा जनरली सर्वांमध्ये म्हणजे बऱ्याच लोकांमध्ये, मुलांमध्ये तो दिसतो आणि प्रत्येक व्यसन केल्याच्या नंतर त्याच्या ज्या माइंडमध्ये जो बदल होतो आणि त्या बदल झाल्यामुळे तो गुन्हेगारीकडे जातो. परंतु असा बदल प्रत्येक व्यसनाधीन व्यसन असलेल्यामध्ये होत नाही. याचं प्रमाण तरुणांमध्ये का आहे? तर मॅच्युरिटी तरुणांमध्ये आलेली नसते आणि ज्यावेळेस ते मॅच्युअर्ड नसतात त्यावेळेस त्यांना बाय फोर्स केलं जातं मित्रांकडनं, अरे कर बिंदास. आणि मगाशी एक सरांच्या याच्यातनं आलं की त्यांनी टोपण नाव दिलेलं असतं. समजा त्यांना बियर मागवायची आहे, ए थम्सअप मागव, त्यांना सिगारेट मागवायचे, हा त्या प्रत्येकाचे असे कोडवर्ड ठरलेले असतात.
Code word, code language.
तर सांगण्याचा उद्देश की ते तरुण एकमेकाला प्रोत्साहित करतात की बाबा अरे यांनी काय होतंय, चल एकदा घेऊन बघ. आणि त्या असं म्हटल्यामुळे मग तोही तरुण काय करतो, त्याच्यात इन्व्हॉल्व होतो आणि हळूहळू तो व्यसनाधीन होतो. पण त्याला ते लक्षात येत नाही की आपण व्यसनाधीन झालेलं आहे आणि आपलं आयुष्य बर्बाद झालेलं आहे. याला एकच फक्त सांगतो की याला पालकांची एक विनंती, सर्व पालकांना विनंती आहे माझी की आपली मुलं सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय करतात याच्यावरती बारकाईने लक्ष ठेवा. म्हणजे तुमच्या
पण सर, वर्किंग पेरेंट्स असतात, त्यांना बऱ्याचदा वेळ नसतो मुलांवर इतकं लक्ष ठेवायला. दोघे आई वडील घराच्या बाहेर असतात आणि अशा वेळेला मुलं जास्त फायदा घेतात असं नाही का वाटत?
नाही, आता दोन्ही पेरेंट्स कामाला असणं साहजिकच आहे, परंतु आपल्या मुलांवरती लक्ष देणं आई वडिलांचं काम आहे आणि आई वडिलांनी जास्तीत जास्त मुलांमध्ये आपला वेळ शेअर केला पाहिजे. ठीक आहे, शनिवार रविवार सुट्टीचा दिवस असेल, त्यांच्यावर फिरायला गेलं पाहिजे, खेळायला गेलं पाहिजे, मैत्रीचे संबंध ठेवले पाहिजे, आईनं मुलीशी मुलाशी मैत्रीचे संबंध ठेवले पाहिजे, ज्याच्यातनं प्रेम निर्माण होईल, आई वडिलांचे जे रिलेशन आहे हे निर्माण होईल.
मला असं वाटतं सर, बऱ्याचदा बघा हॉस्टेललाही मुलं राहतात, तिथे आई वडिलांना पोहोचणं शक्य नसतं, विश्वासाने मुलांना पाठवलेलं असतं शिकण्यासाठी आणि अशा वेळेला हॉस्टेलला गेल्यानंतर आजूबाजूच्या आपल्या संगतीमुळे किंवा जसं म्हणाले उपलब्धेमुळे, उपलब्धता तिथे जास्त असते आणि मुलं तिथे बळी पडतात. तर अशा वेळेला मग आई वडिलांची भूमिका काय असेल?
नाही, याच्यामध्ये आई वडिलांचं एक काम आहे. मी आता गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज अवसरीला आहे. मी कराड आणि सोलापूर या दोन कॉलेजमध्ये गेली अनेक वर्ष काम केलेले आहे आणि हॉस्टेलचा चार्ज पण माझ्याकडे होता. आई वडिलांनी प्रत्येक वेळी त्या विद्यार्थ्याशी संपर्क केला पाहिजे, त्याच्या मित्रांशी संपर्क केला पाहिजे. आता मोबाईलचं आहेच आहे, मोबाईलवरती संपर्क केला पाहिजे.
आणि मला वाटतं इथे विष्णू सरांचं गर्भसंस्कार आणि जडणघडण ही फार महत्वाची आहे असं वाटतं.
तुम्ही एक गोष्ट तुम्ही बोललात की हॉस्टेलवरती मुलं वगैरे असतात आणि तिथे पेअर प्रेशरमध्ये येण्याची शक्यता जास्त असते.
Yes sir.
तर तिथे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांचं वर्तन आहे ते जबाबदारीपूर्ण आहे की नाही. प्रत्येक वेळेला सगळ्या जबाबदाऱ्या पालकांच्या वरती नाही टाकायच्या. नववीला झाला ना तो मॅच्युअर कसा बनेल, तो निर्णय कसा घेऊ शकेल आणि नाही कसं म्हणता येईल हे त्याला शिकवलं गेलं पाहिजे. आणि मग ते जबाबदारीपूर्ण वर्तन जर का त्यांच्यामध्ये असेल, माझा मित्र म्हणतोय ना मला चल आज दारू पिऊया, मी म्हणणार नाही पिणार, तुझ्यासोबत बसून चकना खातो तर नाही पिणार.
बरोबर, म्हणूनच मी विष्णू
हे जेव्हा त्याच्याकडे आत्मविश्वास येईल त्याच वेळेला तो व्यसनापासून दूर राहणार आहे.
आणि मला वाटतं हे आपल्या पेरेंटिंग आणि गर्भसंस्कार आणि लहानपणापासून मुलांशी असलेलं नातं, मैत्रीपूर्वक नातं, मुलांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी आई वडिलांनी पॅरेंट्स बनण्यापेक्षा त्यांचं मित्र आणि काउन्सिलर बनणं जर गरजेचं असेल आणि त्यांचा जो विश्वास निर्माण केला तर I think तुम्ही म्हणताय तसं होईल की त्याला सेल्फ कंट्रोल येईल. सेल्फ कंट्रोल आणि जबाबदारी आणि याचा परिणाम काय होईल ही विचार करण्याची क्षमता त्याच्यात विकसित होईल. Yes Vishnu sir.
Prashant पिट्टीने एक एक्झाम्पल दिलेलं होतं. तर एक्झाम्पल काय होतं की त्यांनी सांगितलं की मी ट्रेननं ट्रॅव्हल करायचं, लोकल ट्रेननं, आणि लोकल ट्रेननं जात असताना मी वॉलेट, घड्याळ मुद्दामून सीटवर ठेवायचं आणि शेजारी कोण बसला असेल तर त्याला सांगायचं की आलोच जाऊन, थोडंसं लक्ष राहू द्या म्हणून. आणि ते सांगायचे की मी संपूर्ण ट्रेन फिरून यायचं आणि आल्यानंतर सुद्धा माझं वॉलेट, घड्याळ ॲज it is तिथे जाग्यावरती असायचं. कारण काय तर विश्वास. सो पाल्यावरती पालकांनी एवढा विश्वास ठेवला पाहिजे. विश्वास इन the sense की विश्वासाचं प्रेशर, की माझा तुझ्यावरती विश्वास आहे. When you start doubting, automatically मुलं मग गैरफायदा घ्यायला लागतात. कारण बरेचदा असं लक्षात येतं की पालक मुलांना काय करतात तर डाउटिंग नेचर असतं आणि दुसरी गोष्ट तर चार चौघांमध्ये असल्यानंतर मुद्दामहून अविश्वास दाखवला जातो. मला वाटतं की पालकांनी या टीनेजमध्ये किंवा अशा विद्यार्थ्यांना काय करायला पाहिजे. मी अनेकदा अनेक विद्यार्थी, दिशा कॅम्प आमचा चालतो 13 ते 19 वयोगटातल्या मुला मुलींसाठी, तर तिथे अशा प्रकारे मुलं आईवडिलांना कमिटमेंट देतात आणि आईवडिलांना मेन हे प्रशिक्षण दिलं जातं की तुम्ही तुमच्या पाल्याच्या समोर इनडायरेक्टली दुसऱ्या लोकांना आवर्जून सांगा की माझा मुलगा किंवा माझी मुलगी आयुष्यात असं काही करणार नाहीये, we know. हे जे काही तुम्ही जी काही जबाबदारी इनडायरेक्टली मुलांवरती टाकली ना, त्या जबाबदारीच्या प्रेशरमध्ये मुलं खरंच अशा प्रलोभनांना बळी पडत नाहीत. अशा अनेक उदाहरणं मी पाहिलेले.
शेवटचा प्रश्न सगळ्यांसाठीच आहे की व्यसनमुक्ती केंद्रातनं व्यसनाधीन झालेला व्यक्ती जेव्हा बाहेर पडतो तेव्हा त्याची काय गॅरंटी की तो पुन्हा व्यसनाधीन होत नाही? आणि यानंतर माझ्या ह्या प्रश्नाच्या उत्तरानंतर आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे ऑडियन्सला जर काही एक दोन प्रश्न असतील जे तुमच्या मनामध्ये चलत असतील आणि विचारावे कोणाला हे जर तुम्हाला उमगत नसेल तर आज हे व्यासपीठ आपल्यासाठी उपलब्ध आहेत आणि आम्ही सगळेच मानसशास्त्र विषयामध्ये आम्ही त्याच्याशी निगडीत आहोत, तर आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देऊ. त्यामुळे तुमचे काही प्रश्न असतील तर तयार ठेवा. सो माझ्या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनीच द्या.
या प्रश्नाबद्दल मी सांगेन, की जे वातावरणात आहे ते तुमच्या आचरणात आहे. जोपर्यंत रिहॅबिलिटेशन सेंटरच्या वातावरणात होतात तोपर्यंत तुमचं
जबाबदारी.
आचरण बदललं जातं. पुन्हा त्याच वातावरणात गेलात की पुन्हा तेच सगळं होणार आहे.
मग यासाठी काय?
सो गॅरंटी नाहीये.
सगळ्यांनी मला पटपट एका वाक्यात उत्तर दिलं तरी चालेल.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न इतका अवघड आहे की एका वाक्यात नाही उत्तर देऊ शकत नाही.
येस, म्हणूनच शेवटी घेतला मी.
सर्वात महत्त्वाचं ज्याला रिलॅप्स रेट म्हटला जातो किंवा आता भाषेमध्ये वापरताना भरपूर जण स्लीप असा पण शब्द वापरला जातो. एखादी व्यक्ती ज्या वेळेला व्यसनमुक्ती केंद्रामध्ये येते आणि त्यानंतर ती बाहेर जाते आणि गेल्यानंतर परत ती स्लीप होण्याची किंवा ती रिलॅप्स होण्याची शक्यता असू शकते.
असू शकत.
हा, that's R normal. पण तिथे सर्वात महत्त्वाचं सायको एज्युकेशन काम करतं. ओके, सो आमच्यासारखे जे मेडिकल सायकॅट्रिक सोशल वर्कर्स असतात,
आणि I think touch मध्ये राहणं, तुमच्या सगळ्यांच्या संपर्कात राहणं.
मेडिकल सायकॅट्रिक सोशल वर्कर्स वगैरे असतात किंवा इवन आपली AHA जे ग्रुप्स असतात त्याच्यामध्ये खूप सारे सायको एज्युकेशनचे पार्ट असतात. आणि ज्या वेळेला ते सायको एज्युकेशन दिलं जातं इवन त्या फॅमिलीला, इवन त्या अजून असेल त्या आपल्या म्हणजे पेशंटला देखील, त्यामध्ये असं मी म्हणेन की तो स्लीप होण्याचा किंवा रिलॅप्स रेट आहे तो हळूहळू कमी येतो.
Very good. अजून कोणाला काही बोलायचं असेल?
काही गॅरंटी नाही असं मला वाटतं.
काही गॅरंटी नाही आहे. डॉक्टर स्वतः म्हणतात काही गॅरंटी नाही.
पण मला फक्त म्हणायचं की लहानपणापासून आपण एन्व्हायरमेंट तसं क्रिएट केलं लहानपणापासूनच, तसं मग ते गार्डन फुलतं.
येस, म्हणजे रोग होण्यापेक्षा रोग होऊ देऊ नका असं मॅडम म्हणाले.
हां, म्हणजे तुम्ही असं म्हणता की पेरेंटिंगमध्ये काय करू शकतो, तर ते तुम्ही म्हणाला तसं एन्व्हायरमेंट तसं क्रिएट केलं आधीपासूनच. कारण रिहॅब सेंटरमध्ये येतात परत, कारण काय रिहॅब सेंटर म्हणजे जिथे काहीच मिळत नाही तिथे लांब राहणं सोपं आहे.
बरोबर, म्हणजे गॅरंटी नाहीये की रिहॅब मधून बाहेर पडल्यानंतरही तो पुन्हा व्यसनाधीन होणार नाही, अनलेस अँड अंटील त्याचा स्वतःचा स्वतःच्या माइंडवर कंट्रोल असेल, त्याला दिशा असेल, गोल असेल स्वतःसाठी, तर मग तो पुन्हा या वाटेला येणार नाही.
याच्यामध्ये त्याच्या कुटुंबातील जे सदस्य आहेत त्यांची मोठी भूमिका राहील आणि त्यांनी तितक्याच भावनेनं प्रेम जर दिलं आणि त्याच्याशी संपर्क ठेवला तर तो नक्कीच त्याच्यातून बाहेर पडेल आणि कायमचा बाहेर पडेल, हा एक आत्मविश्वास आहे.
ते महत्वाचे. करेक्ट. Yes sir, येस सर, तुमचं काय मत आहे? ऑडियन्सचे प्रश्न काही असतील तर तयार ठेवा. एक मिनिट सर. येस,
व्यसनमुक्ती केंद्रातून जो बाहेर जातो त्याच्या बाबतीत मॅडम म्हटलं तसं गॅरंटी तर सांगता येत नाही, परंतु त्या व्यक्तीच्या आजूबाजूचं वातावरण, त्या व्यक्तीच्या घरातली माणसं यांनी त्याला सांभाळणं गरजेचं आहे.
माईक. म्हणजे घरातलं वातावरण सर तोच मुद्दा.
आणि मुळातच एकूणच सगळ्या समाजामधल्या सगळ्या मुलांच्या बाबतीत मुलांना निर्णय क्षमता त्यांची चांगली डेव्हलप झाली पाहिजे. त्यांना जर स्वतः होऊन काही गोष्टींना नकार देता येत असेल तर ती पुढची जी सगळी सायकल आहे ती थांबू शकते.
Parenting plays very important role, त्यामुळे अशी शिबिरं होणं पेरेंटिंगची खूप गरजेचं आहे. सर, ऑडियन्समध्ये प्रश्न आहे.
नमस्ते सर्वांना, ऑल ऑफ you. Me doctor Jayanand Nalawade, मी सांगलीहून आलेलो आहे. मी सायकोथेरपिस्ट आहे, हिप्नोथेरपिस्ट आहे आणि व्यसनावरती पण मी काही लोकांच्यावरती एका डिॲडिक्शन सेंटरला काम करतोय. सगळ्यात मूळ कारण म्हणजे ह्या व्यसनाला मन आहे. जर माइंडमध्ये जर ह्या प्रोग्रॅमिंग जे लहानपणापासून होत असते, कारण आपण आदर्श अनुकरण घेणारे लोक आहोत आणि मुलाच्या टीन एजमध्ये जे अनुकरण घेतात ते आज आपण फिल्म सिटीमधून जास्त अनुकरण घेतले जातं. किंवा एखादा हिरो जर व्यसन करत असेल किंवा एखादी हिरोईन व्यसन करत असेल तर मी का करू नये, हा मानसिक मग इथे कुठे तर बदलणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. कारण मन जर बदललं तरच हे व्यसन, आता रिहॅबमधून परत गेल्यानंतर व्यसन करतात, पण व्यसनाचं मूळ कारण जर आपण काढू शकलो, त्याच्या बेसपर्यंत रूटपर्यंत जर जात असेल तर तेही व्यक्ती व्यसन करू शकत नाही आहे. तर त्यासाठी आपल्या टीमनं आपल्या वेद व्यसनमुक्त जो आज आपला संघटना आहे त्यासाठी किंवा आपण सर्वांनी जर प्रयत्न केले तर खऱ्या अर्थाने ह्यावरती चांगलं काम होईल. कारण रील्स एवढ्या आज व्हायरल होत चाललेल्या आहेत आणि 99% रील्समध्ये व्यसनाचेच रील्स असतात.
म्हणजे सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. इन शॉर्ट, सरांनी हे सांगण्याचा प्रयत्न केला की मुलांचं जे रोल मॉडेल आहे, तरुण पिढीचं जे रोल मॉडेल आहे, हिरो हिरोईन ज्यांना ते आदर्श मानतात, जे सोशल मीडिया रील्स याद्वारे जे दाखवण्यात येतं ते तरुण पिढीपर्यंत पोहोचतं आणि म्हणून तरुण पिढी ते आत्मसात करून जास्तीत जास्त व्यसन वाढत चाललेली आहेत. आणि त्याचं मला वाटतं सोल्युशन हेच आहे की आपणच असे रील बनवायला सुरुवात करूया की ज्यामध्ये तरुण पिढी त्यातनं चांगलं काहीतरी घेईल. त्यामुळे रील बनवणाऱ्या सगळ्यांना मी हेच सांगेल की इथून पुढे असे रील बनवा की समाज घडेल आणि ही पिढी व्यसनाधीनतेला बळी पडणार नाही. अजून ऑडियन्समध्ये काही आहे का? पियर प्रेशर ते Yes, so I think ऑडियन्समध्ये काही प्रश्न नाही.
धन्यवाद madam.
So thank you so much all the panel members.
एकदा जोरदार टाळ्यांचा गजर पूर्ण पॅनल मेंबरसाठी. त्यांना बसू.